36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आई जशी मुलांवर संस्कार करते, त्याचप्रमाणे शिक्षक गुरु हा देखील विद्यार्थीरूपी मुलांवर शिक्षणाच्या मार्गाने संस्कार करत असतो. जीवनाला दिशा देण्यात तसेच जडणघडण करण्यामध्ये शिक्षकाचा वाटा खूप मोठा असतो. शिक्षक दिनाला भारतीय संस्कृतीमध्ये अधिक महत्त्व आहे. भारताचे माजी उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं शाळा आणि महाविद्यालय यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दळवट येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यासह चक्रधर स्वामी यांची जयंतीसह शिक्षक दिन साजरा करण्यात आला आहे. प्रामुख्याने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर चक्रधर स्वामी यांची जयंती देखील साजरी करण्यात आली आहे. शिक्षक दिनाचं औचित्य साधत शाळेतील विद्यार्थिनी तसेच विद्यार्थ्यांनी आपण ज्या शाळेत शिकतो त्याच शाळेत शिक्षक दिनाच्या औचित्य साधत शिक्षक बनून विद्यार्थ्यांना अध्यापनाचा अनुभव घेतला. यामुळे या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आनंद झाल्याचं जाणवताना दिसत होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी शिक्षकाची साकारलेली भूमिका यशस्वीपणे पार पडली आहे. यावेळी गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थी वैष्णव रमेश महाले, हर्षवर्धन चव्हाण, मयूर महाले, हर्षद वाघ, छविदास गायकवाड, सावणी पवार, दीपाली गायकवाड, पूजा महाले, गायत्री गावित, रोशनी देशमुख यांनी यावेळी शिक्षकाची भूमिका योग्यरित्या पार पाडली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दळवट शाळेचे मुख्याध्यापक के. के. वंसी, पुरुषोत्तम सोनवणे, हरिश्चंद्र खंबाईत, रामचंद्र पवार, कमलाकर गांगुडे, पुरुषोत्तम गायकवाड, रेश्मा बहिरम, रवीना ब्राह्मणकर मॅडम, सर्व शिक्षक वृंद यांनी शिक्षक दिनासाठी मोलाचं मार्गदर्शन केलं आहे.
मी आज शिक्षक झालो म्हणून मी तिसरीच्या वर्गात गेलो. तिसरीच्या वर्गात गेल्यानंतर मी त्यांना बेरजेचं गणित दिले व त्यांना मी एक गणित सोडून दाखवलं. त्यांना मी गणितात देत राहिलो आणि ते मला उत्तर देत होते, म्हणून मला खूप आनंद झाला आणि असं मी त्यांना गणित देत राहिलो. खूप दिवस निघून गेला आणि मला काही समजलं नाही, म्हणून मला शिक्षक बनायची संधी मिळाली तर मी खरोखर शिक्षक बनेल आणि माझ्यामध्ये ते गुण आहे ते मी मुलांना देईल आणि एक हुशार मुलगा बनवेल. त्याच्यासोबत माझं पण नाव निघेल व गावाचं नाव निघेल, जिल्ह्याचं नाव निघेल. म्हणून मला मुख्याध्यापकांचा व सर्व शिक्षकांचा मी आभारी आहे. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दीपक बागुल, कळवण.